Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
सकाळी आज रमेश बारसकरच्या ऑफिसमधून फोन आला. शाळेत मुलांना सर लोकांनी सांगितले की तुम्हाला सायकल वाटप करणार आहेत. मेन गोष्ट सायकल वाटप करणार. मला फोन आला की असं असं तुमच्या मुलांनी सायकल फॉर्म भरलेला. मी म्हणलं मला माहित नाही. बोला म्हणलं पुढे काय काम आहे. तर ते काय करतात माणसं 5 वर्षानंतर आपल्याला भेटीला येतात. 5 वर्षानंतर इलेक्शन संपल्यानंतर आपण जर कुठे भेटलो ना ते काचावरती करून जातात. मग जनतेने जायचं कोणाकडे?
आज या ठिकाणी वार्ड क्रमांक 8 मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची नुकतीच कॉर्नर सभा झालेली आहे. हा भाग शिवसेनेचा कट्टर कार्यकर्त्यांचा भाग आहे. याच भागातून ग्रामपंचायत सत्ता असताना 20 वर्ष सतत या भागातून अनेक ग्रामपंचायत सदस्य निवडून दिलेले आहेत. आता पुन्हा एकदा याच वार्डातून सौ उज्ज्वला अमर कांबळे या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. त्याचबरोबर आणखी 2 उमेदवार हे त्यांच्याबरोबर नगरसेवक म्हणून लढत आहेत. तरी हा भाग कट्टर शिवसेनेचा दीपक मेंबर गायकवाड आणि सीमाताई पाटील यांच्या पाठीमागे कसा उभा राहिलेला आहे त्याबद्दल आपण कार्यकर्त्याकडून मत जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, मी सुहास सुधार कसबे. आमचा प्रभाग क्रमांक आहे 10, आपला सॉरी 8
तर आपण या भागातून उज्ज्वला अमर कांबळे या नगरसेवक पदाच्या उमेदवार, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार दिलेले आहेत.
नगरात.
तर आपण एक कट्टर शिवसैनिक म्हणून आपण नेमकं या वार्डातून उमेदवार देण्याचं काय कारण असेल?
कारण पहिली एक गोष्ट सांगतो की दीपक मेंबर या व्यक्तीने ओरिजिनल SC महिलेला पहिलं प्राधान्य दिलेलं आहे, उज्ज्वला अमर कांबळे यांना. मला एकच सांगायचं आहे की जो विकास करायचा, विकास काय असतो ते आम्ही उज्ज्वला अमर कांबळेच्या नेतृत्वाखाली करून दाखवणार आहे. आणि वार्डाचा विकास आज तर काय झालेला नाही आहे. पहिल्या जे उमेदवार होते त्यांनी काहीच इथला विकास केलेला नाही आहे. तसेच आपल्या 8 पहिला वार्ड क्रमांक 12-13 होता आपल्या इथे, आता हा दोन्ही मिळून प्रभाग 8 झालेला आहे. पहिल्या ह्या वार्डामधून जे कामं झाले नाहीत ते उज्ज्वला अमर कांबळेच्या माध्यमातून आम्ही हा प्रभाग क्रमांक 8 हा सुजलाम सफलाम करण्याचा प्रयत्न मी आमच्या म्हणजे अमर माझा मित्र या नात्यानं करणार आहात आम्ही. तरी सर्वांना एक मनापासून सांगतो की कळकळीची विनंती आहे की मशाल या चिन्हावर सर्वांनी बटन दाबून सर्वच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजय करावा हेच मनापासून एक कळकळीची विनंती आहे. जे विजन दाखवतात की मी हे करतो ते करतो, कोणी काय करत नाही. जे आमच्या हातात सत्ता द्या, आम्ही दीपक मेंबर साहेबांच्या सीमाताईच्या पाटलाच्या ह्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज मोहोळ शहराचा काय विकास असतो, विकास झाला म्हणतात हे, पण विकास तुम्ही पाहिला तर तुम्ही असं निघाला स्टँड पासून तर असं गोल जरी बागवान नगर असू द्या, आदर्श चौक असू द्या, इकडून येत असताना गौतम मारुती चौक असू द्या, येताना परत तुम्हाला सांगतो हे मेन रोड असू द्या, मेन रोडची अवस्था जर पाहिली तर सगळे अक्षरशः धुळीचं आहे. जे व्यापारी वर्ग आहे अक्षरशः धुळीचं तरसलेला आहे. तरी आम्हाला एकच, आम्ही माझ्या कळकळीची विनंती तुम्हाला करतो की आपल्या मोहोळ शहराचा नगराध्यक्ष हा आमच्या उज्ज्वला अमर कांबळे यांना भरघोस मताने जर निवडून दिलं तर हा आमच्या सगळ्यांचा एक शब्द आहे की आम्ही मोहोळ शहर हे सुजलम सफलम करून दाखवण्याचं हे आम्ही तुम्हाला मनापासून खात्री देतो. आम्ही दीपक मेंबर असू द्या, त्यांचं एक स्वप्न आहे मोहोळ शहर एक सुजलाम सफलाम किंवा एक स्वच्छ सुंदर करायचं हे स्वप्न जे आहे ते आपण सगळ्यांनी सत्यात उतरावं, हेच माझ्यापासून माझी एक तळतळीची विनंती आहे. मी मनापासून सांगतो की मशाल चिन्हावर तुम्ही भरघोस प्रेम करावं आणि मत टाकावं, हीच माझी अपेक्षा आहे.
त्यानंतर आपल्या समोर दुसरे शिवसैनिक आहेत, तर अशोक गायकवाड यांना विचारतो की आपण अमर कांबळे किंवा उज्ज्वलाताई अमर कांबळे यांनाच विजय करण्याचा आपण अट्टाहास करतात, त्यासाठी आपले काय प्रयत्न आहेत, का करावं?
नमस्कार, मी अशोक नामदेव गायकवाड बोलतोय, वार्ड क्रमांक 8. उज्ज्वला अमर कांबळे यांना विजय का करावा याचं एक माझं एक सोल्युशन आहे. आता जे पुढचा जे उमेदवार आहे क्षीरसागर, हे मी वयाच्या 18 वर्षापासून हे राजकारणात आहे. हे काय करतात माणसं 5 वर्षानंतर आपल्याला भेटीला येतात. 5 वर्षानंतर इलेक्शन संपल्यानंतर आपण जर कुठं भेटलो ना ते काचावरती करून जातात. मग जनतेने जायचं कोणाकडं, ही पहिला प्रश्न आहे माझा. आणि मला सकाळी आज रमेश बारसकरच्या ऑफिसमधून फोन आला, शाळेत मुलांना सर लोकांनी सांगितले की तुम्हाला सायकल वाटप करणार आहेत. मेन गोष्ट सायकल वाटप करणार, मला फोन आला की असं असं तुमच्या मुलांनी सायकल फॉर्म भरलेला. मी म्हणलं मला माहित नाही, बोला म्हणलं पुढं काय काम आहे. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही धनुष्यबाणाला मतदान करा आणि तुमची सायकल घेऊन जावा. मी डायरेक्ट त्या मॅडमला असं बोललो की तुमची सायकल तुमचा धनुष्यबाण तुमच्यापाशी ठेवा. ह्या शब्दात त्यांना मी प्रश्नाचे उत्तर दिलेलं आहे. आणि राहिली समस्या मेन रोड बघताय तुम्ही, एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर मेन रोडची डागडुगी केलेली आहे. ही बी त्यांना बी कळू द्यायला पाहिजे होती की बाबा ही मोहोळची दशा काय आहे ती. तात्पुरतं तेवढं डागडूग करून चालत नसते. मतदार
आपण मतदाराला काय आवाहन कराल?
आम्ही मतदाराला सांगणार की बाबा तुम्ही मशाल चिन्ह बटन दाबून भरघोसपणाने निवडून द्या, एवढीच आमची अपेक्षा आहे. तुमचे काय नड अडचण असू द्या, काय बी असू द्या, मेंबर साहेब आहे ते फोन निमेराजला फोन केला फोन उचलणार आहे ते अमर कांबळे हे जनतेतला माणूस आहे. हे काय फोर व्हीलर गाडीत बसून फिरणारा माणूस नाही आहे, मोटरसायकलवर हिंडणारा माणूस आहे. आज सगळ्या व्यापारी तुम्ही तोंडात नाही ऐकलं तर अमर कांबळेचं नाव निघतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते अशोक गायकवाड, यांनी अतिशय परखडपणे आपलं मत व्यक्त केलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की दीपक मेंबर गायकवाड, सीमाताई पाटील यांच्या नेतृत्वाखालीच मोहोळ शहराचा विकास होऊ शकतो, कारण दीपक मेंबर गायकवाड आणि सीमाताई पाटील हेच यांचं नेतृत्व आहे आणि त्यांनी सरपंच पदाच्या कालावधीमध्ये अतिशय सुंदर काम केलं होतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.